हाय हॅलो, मी मनीषा. तर चला आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करते. मित्रांनो, चला आज मला वांग्याची भरीत बनवायचं आहे. तर चला आता मस्तपैकी आम्हाला वांग्याचं भरीत बनवून घेते. मस्तपैकी तर वांगे तर चिरून घेतलेच मी. तर आता मस्त त्याला वाफवून घेते आणि कांदा चिरते, मस्त भरीत बनवते. आणि त्यानंतर मला पोळ्या करायच्या आहे. तर आधी भरीत परतवून घेते, मग पोळ्या बनवते. तर चला पटकन आपण पोळ्या बनवून घेऊ. चला मी आता पोळ्या बनवते. तर मस्त आम्हाला तिघांसाठीच पोळ्या बनवायच्या आहे, कारण की आज मम्मी घरी नाही आहे. तर चला आता मस्त पोळ्या बनवून घेते. तर ते शंकरपाळे ते खात होते, तर ते मला बोलले, धर तू पण खा. त्यांचं चाललं होतं घर की मारून मारून खायचं काम. मोबाईल पण बघत होते आणि खात पण होते. चला मी आता पटपट पोळ्या बनवून घेते. तर आता माझी शेवटची पोळी राहिली, तेवढी भाजवून घेते. म्हणजे झालं. त्यांच्या मित्राचा कॉल आला होता, तेवढ्यात ते मग माझ्याकडे घेऊन आले. मग ते म्हणत होते का तू जास्त दिवसापासून मला कॉल नाही केला, मेसेज नाही केला, असं तसं त्यांचं बोलणं चाललं होतं. ते म्हणे का तुझी वहिनीच करू देत नाही. म्हटलं मी आता 10-12 दिवस इथं नव्हते, तर तुमच्या भावाला काही मी धरून नव्हतं ठेवलं म्हटलं कॉल करण्यासाठी. तर मग ते तिकडून आला, म्हणजे असं हे करत होते, हसत होते. तर म्हटलं चला बरं ठीक आहे म्हटलं. मग मी काही बोलले नाही, मग मी त्यांच्या गप्पाच ऐकत होते. यांनी दिला होता आवाज ओपन करून. मग ते बोलत होते दोघंजणं, तोपर्यंत मी भांडे घासायला घेतले. म्हटलं भांडे तरी आवरून जातील त्यांच्या गप्पा होईपर्यंत, मग जेवण करता येईल. तर स्वयंपाकाचे भांडे आवरून घेते, नंतर मग काय जेवायचे 5-7 ताटं राहतील ती नंतर आवरता येतील. त्यासाठी मग पटकन भांडे धुवून घेते.
स्वयंपाकाच्या आणि त्यांचा टिफिन वगैरेच असतो, मग काही नाही एवढं. चला पटपट भांडे आवरून घेते. तर चला आता माझे भांडे पण झाले आवरून. आमचं जेवण वगैरे पण झालंय, किचन पण साफ करून घेतला, भांडे पण घासून झाले. आता सगळं काम आवरलंय मस्तपैकी. आता थोडा वेळ बाहेर चक्कर वगैरे मारू आणि मग मस्तपैकी झोपून घेऊ. तर चला थोडे बाहेर चक्कर मारते. बाहेर थोडासा अंधार आहे. तर चला आताच माझे चक्कर वगैरे मारून झाले. त्यांचं चाललंय मोबाईल बघायचं काम बाहेर. तर चला भेटू उद्याच्या अशाच नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.